मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत धनगर आरक्षणासंदर्भात जी बैठक झाली त्या बैठकीला महादेव जानकर यांना बोलवण्यात आलं नव्हतं. आपल्यासोबत बोलण्यासाठी महादेव जानकर स्वतः आहे. साहेब, काय सांगाल, तुम्हाला बैठकीला बोलवण्यात आलं नव्हतं, तुम्ही नेहमी आंदोलनात सहभागी असता.
काय एक लक्षात ठेवा, मला अतुल सावे साहेब जे मिनिस्टर आहेत बहुजन कल्याण मंत्रालयाचे, त्यांनी मला रात्री सांगितलं की साहेब यायचं आहे, पण मी सकाळी जर बघितलं तर त्या यादीत माझं नाव नव्हतं. त्यामुळं मी बिनबुलाया मेहमान नाही, मी एका पक्षाचा अध्यक्ष आहे आणि मी एखाद्या संघटनेचा किंवा सामाजिक संघटनेचा अध्यक्ष नाही, तर एका पॉलिटिकल पार्टीचा अध्यक्ष आहे. जिथं आपल्याला प्रोटोकॉलनं जर बोलवलं नसेल तर आपण जाणं योग्य नाही, म्हणून त्या मिटिंगला मी गेलो नाही विशेष म्हणजे. आणि त्यामुळं आपल्याला त्यांचा काही प्रश्न नाही. म्हणजे मी राष्ट्रीय समाज सर्व समाजाचं नेतृत्व करतो आहे, त्यामुळे त्या समाजात मी जन्म घेतलेला आहे, मग त्या समाजासाठी मी काहीतरी केलेलं आहे, विशेष नाही असं नाही. तर त्यामुळे त्यांनी बोलवायला पाहिजे होतं, पण त्यांनी का बोलवलं नाही हे मला माहीत नाही. हे राज्य सरकारला तुम्ही विचारलं पाहिजे.
आपण महायुतीचे घटक पक्ष असताना सुद्धा आपल्याला बोलवण्यात आले. एकीकडे आपल्यासोबत असा व्यवहार केला जातो, तो दुसरीकडे पंकजा मुंडे यांना सुद्धा डावललं जातं. काय सांगाल तुम्ही?
एक लक्षात ठेवा, जिसके पास दम होता है उसके साथ हम होता है. ज्यावेळेस राष्ट्रीय समाज पक्षाचं दमदार पाऊल पडेल तेव्हा हे सारे लोक महादेव जानकरला विचारायला येतील. म्हणून मी आज एकच मिशन ठेवली की RSP बढाव, राष्ट्रीय समाज पक्ष बढाव, या मिशनच्या माध्यमातून कामाला लागलो आहे. त्यामुळे मी BJPला किंवा काँग्रेसला दोषी राहण्याचं काही कारण नाही. आपली ताकद आपल्या चौकात वाढवा महादेव जानकर. उलट BJPनं आम्हाला संधी दिली, तुम्ही तुमच्या पाया उभा राहा, त्यामुळे त्यांचं welcome केलं पाहिजे. त्यामुळे आपला पक्षातून आपण कसं वाढवलं पाहिजे, आपले आमदार खासदार RSPचे कसे वाढले पाहिजे, हीच प्रयत्न आहे. म्हणून आज अकोल्याचा दौरा, अमरावती वर्ध्याचा दौरा आहे.
पुढील निवडणुकीत तुमची वाटचाल वेगळी असणार आहे का मग महायुतीपेक्षा?
स्वतंत्र आमच्या राज्याच्या अध्यक्षानं परवा सांगितलं, आमची पार्लमेंटची परवा मिटिंग झाली, त्यात देखील आम्ही डिसिजन घेतलेलं आहे की भारतातल्या आम्ही 542 जागेपैकी कमीत कमी 500 लोकसभेच्या जागा आम्ही राष्ट्रीय समाज पक्ष लढवणार आहे.
तुमच्यासोबत जशा प्रकारे वागण्यात आलं तसंच पंकजा मुंडेंना डावलण्यात येते, काय सांगाल तुम्ही?
नाही, आता पंकजाताई मुंडे माझी बहीण आहे, पण ती भारतीय जनता पार्टीच्या सचिव आहेत, त्यामुळे तो पक्षीय अंतर्गतच्या गोष्टीवर माझ्यासारख्यानं भाष्य करणं योग्य नाही. माझी ती बहीण आहे, पण ती भारतीय जनता पार्टीची सचिव आहे, त्यामुळे त्यांच्या पक्षात त्यांच्या घरात डोकवणं मी बरोबर दिसणार नाही, माझ्या घरात देखील दुसऱ्यांना डोकवणं योग्य नाही. म्हणून मी एवढंच सांगू शकेल की बहीण त्या पक्षात आहे, ज्या दिवशी त्या पक्षातनं बाहेर असेल तेव्हा त्या बहिणीची हिफाजत करायचा मी प्रयत्न करेन.
पण भाऊ म्हणून तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल?
भाव म्हणून आता मी सल्ला देणार काय, माझी बहीण ती बी पोक्त आहे, तिलाही समजतं, त्यामुळं ती बी ओळखून आहे, मी बी ओळखून आहे. साऱ्याच गोष्टी उजागर करायची काही गरज नसती. काळ आणि वेळ आल्यानंतर ठरवलं जाईल, तोपर्यंत काळाची वाट, इंतजार का फल मिठा होता है, या विरोधानं आपण चाललं पाहिजे.
आज मेळाव्याला वडेट्टीवार दांडी मारणार असल्याचं सांगितलं जाते.
माझ्या माहितीप्रमाणे असं काही नाही, कोण भुजबळ साहेबच आज ह्याचं मेन आकर्षण केंद्र आहेत. भुजबळ साहेब आहे, आम्ही आहे, मंडळी आहेत. वडेट्टीवार साहेबांचं माझं बोलून झालं नाही, पण परवा त्यांचं चर्चा झाली होती, त्यावेळेस वडेट्टीवार साहेब म्हणले की हिंगोलीच्या सभेच्या वेळेस मला तेलंगणाची सभा असल्यामुळे जावं लागतं आहे. हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न असेल, पण तसं काही नाही. वडेट्टीवारनी काल सभागृहात भूमिका मांडताना देखील OBCच्या हिताची मांडलेली होती, त्यामुळं तसं आमच्यात काय मतभेद नाही, पक्ष वेगळे आहेत आमचे, परंतु OBC फॅक्टरसाठी आम्ही सर्व एकत्र आहेत.
पक्ष वेगळे असले तरी ओबीसी फॅक्टरसाठी आम्ही सर्व नेते एकत्र असल्याचं महादेव जानकर यांनी सांगितलंय. Chetan Vyas, Saam TV news, Wardha.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.